सर्वांना नमस्कार. PMG educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 2 फेब्रुवारीचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर 2 फेब्रुवारी हा दिवस जागतिक पाणथळभूमी दिन म्हणून साजरा केला जातो. यामध्ये जागतिक पाणथळभूमी दिन हा दरवर्षी 2 फेब्रुवारी रोजी पाणथळभूमींचे मूल्य अधोरेखित करण्यासाठी साजरा केला जाणारा एक जागतिक जागरूकता अभियान आहे. आता आपण 2 फेब्रुवारीला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. 1848, कॅलिफोर्निया गोल्ड रश. सोने मिळवण्याच्या उद्देशाने चिनी स्थलांतरितांचा पहिला जत्था कॅलिफोर्नियात दाखल झाला. 1933, अडॉल्फ हिटलरने जर्मनीची संसद बरखास्त केली. 1943, दुसरे महायुद्ध. स्टॅलिनग्राडच्या लढाईनंतर जर्मनीचे सैन्य सोव्हिएत संघाला शरण. जर्मन सैन्याच्या माघारीची सुरुवात झाली. 1557, गोवा मुक्तीसंग्राम. नानासाहेब गोरे, मधु लिमये, जगन्नाथराव जोशी यांची गोव्यातील तुरुंगातून मुक्तता. 1962, 400 वर्षानंतर नेपच्यून व प्लुटो हे ग्रह एका रेषेत आले. 1971, इराणमधील रामसर येथे पाणथळभूमीचे महत्त्व या विषयावर एक परिषद आयोजित करण्यात आली होती. मानवी जीवनातील पाणथळभूमीचे महत्त्व समजावे म्हणून दरवर्षी 2 फेब्रुवारी हा दिवस जागतिक पाणथळभूमी दिन म्हणून साजरा केला जावा, असा त्या परिषदेत निर्णय घेण्यात आला. 1971, इदी अमीन हे युगांडाचे सर्वेसर्वा बनले. आता आपण 2 फेब्रुवारी रोजी जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1754, फ्रान्सचे पंतप्रधान चार्ल्स मॉरिस डी टॅलीरँड यांचा जन्म. 1856, स्वामी दयानंदांचे शिष्य, कुरुकुल विश्वविद्यालयाचे संस्थापक, शिक्षण महर्षी आणि आर्य समाजाचे प्रसारक स्वामी श्रद्धानंद यांचा जन्म. 1884, ज्ञानकोशकार डॉक्टर श्रीधर व्यंकटेश केतकर यांचा जन्म. 1897, हॉवर्ड जॉन्स कंपनीचे संस्थापक हॉवर्ड डिअरिंग जॉन्सन यांचा जन्म. 1905, जन्माने रशियन असलेल्या अमेरिकन लेखिका व तत्त्ववेत्त्या ॲन रँड यांचा जन्म. 1922, भारतीय फील्ड हॉकीपटू कुंवर दिग्विजय सिंग यांचा जन्म. 1923, केंद्रीय रेल्वे मंत्री, गृहराज्यमंत्री, अर्थ राज्यमंत्री, पहिल्या, दुसऱ्या व पाचव्या लोकसभेचे सदस्य, राज्यसभा खासदार ललित नारायण मिश्रा यांचा जन्म. 1979, अभिनेत्री शमिता शेट्टी यांचा जन्म. 1958, भारतीय अक्षय ऊर्जा कार्यकारी सुझलॉनचे संस्थापक तुलसी दंती यांचा जन्म 1925. आधुनिक घरवल लोकसंगीताचे जनक जीत सिंग नेगी यांचा जन्म 1919. भारतीय लेखक आणि अनुवादक MC Namboodiripad यांचा जन्म 1915. भारतीय पत्रकार आणि लेखक खुशवंत सिंग यांचा जन्म 1892. जपानी सुमो कुस्तीपटू 27वे योकोझुना टोचिगियामा मोरिया यांचा जन्म. आता आपण 2 फेब्रुवारी रोजी मृत्यू पावलेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1907, रशियन रसायनशास्त्रज्ञ दिमित्री मेंदेलिएव यांचे निधन. 1917, लोकमान्य टिळकांचे स्नेही आणि विख्यात वैद्य महर्षी अण्णासाहेब पटवर्धन यांनी देहत्याग केला. 1930, लेखक, भाषांतरकार, पत्रकार, संपादक, अनुवादक, निबंधकार व कोशकार वासुदेव गोविंद आपटे यांचे निधन. 1970, ब्रिटिश गणितज्ञ, तत्त्वज्ञ आणि इतिहासकार बर्ट्रांड रसेल यांचे निधन. 1987, स्कॉटिश साहसकथा लेखक ॲलिस्टर मॅकलीन यांचे निधन. 2007, हिंदी चित्रपट आणि TV अभिनेता विजय अरोरा यांचे निधन. 2023, भारतीय चित्रपट दिग्दर्शक सागर यांचे निधन. 2023, भारतीय चित्रपट दिग्दर्शक, पद्मश्री, दादासाहेब फाळके पुरस्कार विजेते के. विश्वनाथ यांचे निधन. 2008, अमेरिकन जीवशास्त्रज्ञ आणि अनुवंशशास्त्रज्ञ, नोबेल पारितोषिक विजेते जोशुआ लेडरबर्ग यांचे निधन. 1941, भारतीय इतिहासकार आणि लेखक रामचंद्र शुक्ला यांचे निधन. 1939, रशियन वास्तुविशारद आणि अभियंते, ॲडॉलॉजिकल लाईटहाऊसचे रचनाकार व्लादिमीर शुखाओ यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 2 फेब्रुवारीचे दिनविशेष पाहिलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.